तर सगळ्यांना हाय. आज आहे बघा गुरुवार. आत्या गेल्या तर बाजारला. आई पण सकाळ सकाळ गेली. काय मी ब्लॉग घेतला नाही बघा, का तर कृष्णाला उशीर झाला होता, त्याच्यामुळे कृष्णाचा डबा करत होते. चहा पाणी ते झालं. आई म्हणले जायचंय, मग ऋषीने सोडवलं स्टँडला. मग आई गेली घरी बघा. आता आई पण घरी पोचली. आत्या गेल्या तर बाजारला बघा. आणि आज दिवसभर मला होतं काम घरातलं. मी सगळं फरशी ती पुसून, किचन कट्टा ती सगळा स्वयंपाक ती करून, सगळं वरनं खालनं सगळं घर आवरून, कपड्याच्या घड्या घालून, कपडे धुवून, सगळे नीटनाटकी जिथल्या तिथं मी ठेवली. ब्लॉग काही घेतला नाही बघा आज दिवसभराचा मी काय काय केलं ते. आता संध्याकाळचे सहा वाजता सहा वाजता ब्लॉगची सुरुवात करते. नंतर आत्या गेल्यात बाजारला बघा. आज हाही संक्रांतीचा बाजार, त्याच्यामुळं म्हणलं आत्या आल्यानंतर तुम्हाला दाखवते काय काय आणतात ते बाजार. आता पिहू खेळते वरती. पिहू गेल्या वरती गेल्यानंतर पिहूला दाखवते. पिहूला घेऊन चालले आता पॉपकॉर्न. गेल्या वेळेस गुरुवारी आत्यांनी आणलेलं पॉपकॉर्न तसंच होतं, त्याच्यामुळे आता मी पिहूला देणार आहे ती खायला. तर आता पिहूला देते ती आणि आत्या आल्यानंतर आपण भेटू. काय काय आणतात त्या माळवं पण आणि नवीन काय आणतात बघू. खायला दिलं इसकटायला नाही पिहू. पिहूला दिले बघा पॉपकॉर्न खायला. हे तर मी केलाय पिहूचा ड्रेस चेंज. तोंड धुतलं लगेच काय तर लावलं तोंडाला. कशी रडती बरे. चल चल गुटी बाबूला माझ्या. आत्या आलेत बघा बाजारावर ना आताच. आत्यांनी दोन पिशव्या भरून बाजार आणला.
घे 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 घे.
पहिली पिहू गेली पिशव्या उचकायला.
ती पाहिजे, ती पाहिजे.
काय घेऊ तिकडे?
पिहू गेली हुडकायला.
अजून मला भेळ खायची.
काय खायचे?
भेळ.
बेळ खा. तुला काय पाहिजे?
ताट दे ना.
काय ताट होय.
ताट.
मोठं देऊ का बारकं? हा ताट तुला.
ए बाबा, माझ्या दे रे खायला, चल.
ती चमचा.
ही चमचे बी देते धर ही. कृष्णाने घेतला. अयो किती जोरात आदळायला का दमन घे.
हा.
इथं दिले पिऊला. काय म्हणतात ह्याला आता?
आता का तुला नाव माहित नाही काय ते?
काय म्हण?
गुडशेव.
हा गुडी शेव कृष्णाला माहिती.
बघ, मुलीच्या पोराला नाव येतं या.
अहो लय दिवसात ना आले ते पुढं.
ओय ओय जय शेव.
अय्यो बेळ. अय्यो कृष्ण.
हे पाणी टाकलं बघा ते लय ओलं केलं.
अय्यो. हा खाऊन दाखव,
मम्मी,
ए, एका बाजूला घे, एका बाजूला.
खाऊन दाखव. हा खायला सुरुवात केली बघा कृष्णाने.
ए, त्यात घे, त्यात घे.
अगं नेमकं खाते काय पिवडे? बोरा खाते, चुरमा खाते, काकडी खाते. महाग मी बघते आणखी नको वडचीन. काय
मी काय खातोय सांगू?
काय खातोय?
भेळ.
हा सगळीजण बेळ खातोय बघा.
हे बघ, ए, ती वडी होती.
आता आम्ही पिवडे बोरं खातो.
मग खायचे तुला.
ही बघा, ही सक्रातीची भाजी आणल्या आत्यांनी दोन पेंड्या, मेथीची भाजीचे दोन पेंड्या आणि हळदी कुंकू. एवढं हळदी कुंकू आत्या, एवढा कशाला?
मग येडाच तेवढा आहे.
इडा इडेला आणल्या आत्यांच्या. आणि इथं तिळगुळ, तिळगुळच ना आत्या.
हम्म.
ही फोडलंय या, ही फोडलंय
मग दोनशे रुपयाचं आहे. हे काय खात होता बघलं तुम्ही.
हात हातावर.
हम्म.
आणि शेंगा ही सगळं आता मी ठेवणार आहे एकत्र. आणि हे बघा, हे पण ह्याच्यात सगळं पंचवीस पंचवीस आहे का?
हरभरा
हा आईतच घेतलंय का हे सगळं पंचवीस आहे का?
हम्म. हम्म.
ही बघा पंचवीसचा येड आहे माझा, त्याच्यामुळे आत्यांनी आणले सगळं
मम्मी,
अगं त्याला पाणी खोबरं घेतलं झालं.
पंचवीस पंचवीस. पान खोबरं
हम्म.
आणि हरभराचा ढाळा.
मम्मी, आम्ही सांगू का काय काय सांगू?
काय काय हा कांद्याची पात, बटाटी
ही कांदा. तू कशाला बोलती? मी बोलतो ना. कांद्याची पात
ए, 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 तू कशाला घेतली?
आणि लसूण, लसूण आणि गोडी शेव आणि पोपट आणि हळद हळद
बरं गॅस हे का ठेवली.
ठेवा की बरं की आता दाखवलंय की व्हिडिओ चालू आहे की.
आणि भेंडी आणि बटाटा,
होय सागर, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ घ्यायचाय का?
फ्लावर,
ठेव, हे डबू याचं बघ.
पैसे.
वा गोट आणले तात्यांनी. आरला का पुरगी फिरगी हाय वाय.
ए, दे तिच्या हातातलं.
हा पोरगीच आहे मी.
<laughs> सागर चिडव.
हम्म.
ए दी माझ गोड दी माझ लवकर. मोठं आहेत का आत्या?
काय माझ्या तुझ्या हाताला कसे येतं मोठं येतं का बारकं येतं?
कृष्णा घाल रे हातात, घाल हातात.
बसते तिला.
ए दी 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 माझ्या पिहूला.
हा? तू चौकात गेलता काय तिकडे? चौकात तिकडे गेलता? त्यांनी पडलं होतं.
हा घाल.
बरं मला
तिथे वाटेल म्हणतं आपा सागर दाजा, आपा सागर दाजा, आपाची गाडी गर्दीत गाडी काढायची.
गर्दीत मला माझ्या मी गर्दीत सरळ वर गेलो.
कृष्णा गोड घालतोय पिहूला.
अरे तिथं एक बोट खाली एक वर.
ए राहू दे, मी घालते.
ती चावते.
हे तासाने घातला गाड्या राईट राईट झालं आता.
बघू घातला का? बघू घातला, राईटच बसलं. बरं झालं तिच्या हातातले मी तोडले.
इकडे इकडे.
बाबा वाटत.
ठीक आहे, तिकडच्या हातातलं घाल, तिकडच्या हातात घाल, राहू दे की नको काढ, राहू दे.
राहू दे राहू दे, अरे राहू दे की. पोरग आहे
उपसूनच निघलं माझ्या हातात नसते घेऊन.
लय शहाणा.
तुझ्या हातात नाच बसेल.
हे तो तिथं ओली बिळ आहे.
वजन करू आपण.
हो केलं होतं ह्याच्यात
पिहूला गोड घातली बघा दोन्ही पण. पिढ्या पिहू नटली, कोथिंबीर नीट करते वे, सगळे टाकून देते तोडून.
लागली मी बघायला बघ तुझ्या ह्याच्यात घ्यायचं लागली सगळी भरायला.
तर बघा इथं मी सगळं माळवं ओतून घेतले खाली आता आणि मी सगळं भरून ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये मी टाकल्यात लिंब आणि टमाटे एवढेच टाकले. आता भरून घेणार आहे सगळं आणि पिशवीत भरलेत मी वांगी भरून ठेवणार. तर चला आता मी माळवं भरून घेते सगळं. तर बघा गुरुवारचा ब्लॉग आहे ती काय टाकले नाही, आज आहे शनिवार, त्याच्यामुळं ब्लॉग काय काल चॅनलला पडला नाही बघा, का तर ब्लॉग एडिट करायला कोण नव्हतं म्हणून आज टाकते शनिवारी गुरुवारचा ब्लॉग. भाजी ती काय आणलंय काय नाही ते. आणि आई पण घरी गेली, आई पण घरी जाऊन पोचली बघा नीटनाटके. आणि मी काल काय दिवसभर काय ब्लॉग घेतला नाही बघा, आज आहे शनिवार, आता घेतलाय, आता तुम्हाला ब्लॉग बघायला मिळेल. काल तर मी काल मला काम होतं बघा, स्वयंपाक इथे यांनी शूटिंग लावलं होतं, सगळ्यांचा स्वयंपाक करायचा होता, त्याच्यामुळं दिवस त्याच्यातच गेला, दोन वाजले बघ काम आवरायला, त्याच्यामुळं ब्लॉग काय मी घेतलाच नाही दिवसभराचा. आणि आज पण दिवसभर काहीच घेतलं नाही बघा, आताच तुमच्यासोबत म्हटलं सगळी वाट बघत असणार ब्लॉगची, त्याच्यामुळे आता घेतला. आणि गुरुवारचा राहिलेला ब्लॉग ह्याच्यामध्येच मिक्स. तर चला आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. असं संक्रांत आली बघा आता, संक्रांतीला कोण कोण लई नटणार आहे, म्हणजे कोण नवीन साडी घेतं, बांगड्या मेहंदी ते. आणखीन तर संक्रांतीचं काहीच नाही बघा, फक्त इडेच सामान आणले, आता मी दाखवलंच आहे तुम्हाला बघा. तर आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्याच्याला, तर तोपर्यंत बाय बाय.